लग्नानंतर होईलच प्रेम. भाग सत्याऐंशी. आहिरा एका टक्क्याने त्याच्याकडे पाहत होती, पण तिने काहीच बोललं नाही. मिहीर मात्र तिच्या उत्तराची वाट पाहत होता. आहिरा काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिली. मग खोल श्वास घेऊन ती म्हणाली, मला काही नाही म्हणायचंय. असं म्हणून ती मागे वळली आणि जायला लागली. तेव्हा मिहीरने तिचं मनगट पकडलं आणि जोरात आपल्या दिशेने ओढलं. आहिरा थेट त्याच्या छातीवर आदळली. तिने डोकं वर करून मिहीरकडे पाहिलं. तो आपल्या काळ्या खोल डोळ्यांनी फक्त तिलाच पाहत होता. मिहीरने तिच्या डोळ्यांत खोलवर पाहत म्हटलं, मी काही विचारलंय, पण उत्तर न देता तू नक्कीच जाऊ शकत नाहीस. माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, त्यानंतर कुठे जायचंय तिथं जा. आहिराने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाली, काय जबरदस्ती आहे? असं म्हणत तिने मिहीरच्या छातीवर हात ठेवले आणि त्याला ढकलण्याचा प्रयत्न केला, पण मिहीरने तिचे दोन्ही मनगट पकडून तिचे हात पाठीमागे वळवले आणि तिच्याकडे पाहत हसत म्हणाला, मला हलक्यात घेण्याचा प्रयत्न करू नकोस. मी काय आहे हे तुला अजून नीटसं कळलेलं नाही, समजलीस? म्हणून जे विचारतोय त्याचं चुपचाप उत्तर दे. एवढी जळजळ कसली? मी कुणाशी बोलतोय हे माहीत नसतानाही एवढी जळजळ होते तुला? मान्य आहे तू माझी बायको आहेस, पण याचा अर्थ असा नाही की प्रत्येक गोष्टीवर शंका घ्यायची. आहिराने आपले हात सोडवण्याचा प्रयत्न करत म्हटलं, माझे हात सोडा आणि मला काहीही सांगायचं नाही. माझे हात सोडा फक्त. पण मिहीरने तिचे हात अजिबात सोडले नाहीत आणि हट्टाने म्हणाला, उत्तर नाही तोपर्यंत सुटायची कल्पनाही करू नकोस. आहिराने त्याच्याकडे रागाने पाहिलं, पण मिहीर आज काहीसा जास्तच डेअरिंग वाटत होता. त्याच्या ओठांवर अजूनही एक हलकीशी स्मित होती, जी आहिराला चिडवत होती. तिने रागाने त्याच्या पायावर जोरात पाय मारला. मिहीरला अचानक वेदना जाणवल्या. त्याचा पका आहिरावरून सुटला आणि तो लगेच दोन पावलं मागे गेला. त्याने रागाने आहिराकडे पाहिलं. ती मात्र ओठांवर एक डेव्हिल स्माईल घेऊन त्याच्यावर नजर टाकत होती. मिहीरने दातघट कुरकुरत म्हटलं, तुला तर मी दाखवतोच, थांब जरा. असं म्हणत त्याने तिच्याकडे पावलं टाकली. आहिराच्या चेहऱ्यावरचं हास्य लगेच गायब झालं, कारण आता मिहीर खूपच सिरियस झालेला होता. मिहीर जसजसा तिच्याकडे येत होता तशी ती मागे सरकत होती. अचानक मिहीर वेगाने तिच्याकडे झेपावला आणि त्याच वेळी आहिरा वाचून पळाली. आता आहिरा पुढे पळत होती आणि मिहीर तिच्या मागे. सगळ्या केबिनमध्ये आता दोघांचाही उंदीर मांजराचा खेळ सुरू झाला होता, पण या सगळ्यात त्यांचं लक्ष फक्त एकमेकांकडे होतं. केबिनचं काय हाल केलंय याचं त्यांना काहीही भान नव्हतं. इथे तिथे पुस्तकं, फायली आणि पेपर्स विखुरले गेले होते, पण त्यांना त्याची फिकीर नव्हती. मिहीरचं लक्ष आहिराला पकडण्यावर होतं आणि आहिराचं त्याच्यापासून वाचण्यावर. अचानक आहिराचा पाय कार्पेटमध्ये अडखळला आणि ती खाली पडली. तिच्या तोंडून एक किंकाळी निघाली. डोळ्यांत अश्रू आले. मिहीर पटकन तिला उचलून आपल्या बाहूंमध्ये घेतलं आणि आरामात सोफ्यावर झोपवलं. आहिराच्या कंबरेला खूप दुखत होतं आणि ते तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं.
मेहर तिच्याजवळ बसत तिला ओरडत म्हणाला, पागल मुलगी, एक दिवस खरंच काहीतरी फ्रॅक्चर करूनच राहशील का काय? कुठे असतं तुझं लक्ष? दाखव कुठे लागलंय. असं म्हणून त्याने तिच्या टॉपवर हात ठेवला. तेवढ्यात अहिरा पटकन उठून बसली आणि त्या हालचालीमुळे तिच्या कंबरेत जबरदस्त वेदना झाली. तिच्या तोंडून एकदम आह निघाली. मिहीरने तिला पटकन सांभाळत म्हणाला, अहिरा, काय करतेस तू? Let me check. जास्त लागलं नाही ना? त्याने तिला पुन्हा पोटाखाली झोपवलं आणि तिचा टॉप थोडासा वर करून तिच्या कंबरेला हात लावला. त्याच्या हाताच्या स्पर्शाने अहिरा थरथरली. तिने घट डोळे बंद केले. या माणसावर ती कितीही रागावली असली तरी हे खोटं नव्हतं की ती त्याच्यावर खूप प्रेम करत होती. अहिराने डोळे उघडले, पण तिच्या डोळ्यांत अश्रू होते. मिहीरने ते पाहिले आणि आपला हात मागे घेत म्हणाला, सॉरी, दुखलं का? मिहीरने तिच्या पाठीवर पेन रिलीफ स्प्रे मारला आणि तिचे कपडे नीट करत तिला व्यवस्थित बसवलं. ती आता मान खाली घालून शांत बसली होती. तिच्या मनात काय चाललंय हे मिहीरला समजत नव्हतं. त्याने प्रेमाने तिचा चेहरा हातात घेत म्हणाला, खूप दुखतंय का? पेन किलर देऊ का तुला? त्यामुळे थोडा आराम मिळेल. अहिराने त्याच्याकडे एक नजर टाकली आणि हळू आवाजात म्हणाली, मी ठीक आहे, फक्त वाईट वाटतंय. आणि कसल्या गोष्टीचं वाईट वाटतंय तुला? मिहीरने विचारलं. त्याला जाणून घ्यायचा होतं तिच्या मनात काय चाललंय. अहिराने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, लग्नाच्या वेळी तुम्ही आनंदी नव्हता ना? माझी चूक होती की मी काही सांगितलं नाही. कोणालाही तुम्हाला विचारायचंही गरज वाटली नाही. कदाचित म्हणूनच. याआधी ती पुढे काही बोलली असती. मेहर म्हणाला, आणि तुला असं का वाटतं की मी आनंदी नव्हतो? अहिरा पटकन म्हणाली, कारण स्पष्ट दिसत होतं. तुम्ही माझ्यावर चिडलेले असायचात. माझं तुमच्या आसपास असणं, तुम्हाला पाहणं काहीही आवडत नव्हतं तुम्हाला. मेहर चिडून म्हणाला, तू थोडीशी वेडी आहेस का? अहिरा त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. तेव्हा मेहर पुढे म्हणाला, अगं अगदी स्पष्ट आहे हे. तू कोणालाही अशा नजरेनं पाहिलंस तर समोरच्याला अस्वस्थ वाटणारच ना. आणि मलाही तसंच वाटायचं. पण तुला काय फरक पडतो होता? तू फक्त मलाच पाहत बसलेली असायचीस. अहिरा चेहरा वाकडा करत म्हणाली, मी तुम्हाला काही बोलत नव्हते. फक्त मनात यायचं तुम्हाला पाहावं म्हणून पाहायचे. तुम्हाला माहीतही नाही, मला सुरुवातीपासूनच तुम्ही आवडायला लागले होते. आणि आवड प्रेमात बदलायला फार वेळ लागत नाही. मी खोटं बोलत नाहीये. मी अख्खं आयुष्य तुम्हाला असंच पाहत जगू शकते. ती बोलत बोलत सगळं मनातलं बोलून गेली. मेहर एक क्षणासाठी चकित झाला, पण पुढच्याच क्षणी त्याच्या चेहऱ्यावर एक समाधानाची स्मितहास्य उमटली. कारण हाच तो क्षण होता जो तो खूप दिवसांपासून वाट पाहत होता. अहिराने अनाहुतपणे त्याच्या मनातली इच्छा पूर्ण केली होती. मेहर फक्त तिच्याकडे हसत पाहत राहिला. त्याने तिच्याकडे नजर रोखून विचारलं, म्हणजे तुला म्हणायचं आहे की तू माझ्यावर प्रेम करतेस?
आहिरा अजूनही काहीच विचार करू शकत नव्हती. तिने पटकन त्याच्या बोलण्याला उत्तर देत म्हटले, आणि नाहीतर काय? तुम्हाला काहीच समजत नाही का? मग मलाच बुद्धिहीन म्हणताय, तुमचं तर डोकंच गुडघ्यात आहे. तिने एवढंच म्हटलं होतं की मिहीरने तिला पकडून आपल्याजवळ ओढलं आणि तिचा चेहरा पकडून तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवले. आहिरा त्याच्या अचानक केलेल्या कृतीने अवाक झाली. तिला काहीच कळेना की काय झालं. मिहीर डोळे बंद करून तिला किस करत होता. थोड्या वेळाने तो तिच्यापासून दूर झाला आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. ती अजूनही आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहत होती. तिला अजूनही समजत नव्हतं की हे काय झालं आणि तिचं असं पाहून मिहीरच्या चेहऱ्यावर परत स्मित उमटलं. दरम्यान स्वरा कॉलेजमध्ये पोहोचली. पण कॉलेजमध्ये एक नवीन नाटक सुरू झालं होतं. स्वय कॉलेजमध्ये आला होता, कारण होतं स्वराचा तो फोटो. तो फक्त स्वराची वाट पाहत होता. आज स्वरा उशिरा आली होती. तिने पहिली लेक्चरही मिस केली होती, कारण ती अद्वैतच्या ऑफिसमधून आली होती. येताच तिला रिवांश दिसला. रिवांशने तिला पाहिलं आणि तिच्याकडे आला. स्वराने हसून त्याला हाय म्हटलं, तर तोही हसून म्हणाला, आज उशिरा आलीस, पहिलं लेक्चर मिस केलं. स्वराने तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, हो, दोन मुलांचं भांडण सोडवायला गेले होते. रिवांशला समजलं नाही की ती नेमकी कोणत्या गोष्टीबद्दल बोलत आहे. अजून तो तिला काही विचारणारच होता, तेवढ्यात मागून नेहाचा आवाज आला, ओह मॅडम, कुठे होतीस तू आजपर्यंत? आता येतेस, एक लेक्चर तर गेलंच आणि तुला माहीत आहे का, तुझा तो आशिक मजनू कॉलेजमध्ये फिरतोय, तुझ्याबद्दल विचारत होता. स्वरा वळून तिच्याकडे पाहत गोंधळून म्हणाली, तू कोणाबद्दल बोलतेयस? नेहा तोंड वाकडं करत तिच्याकडे तिरक्या नजरेने पाहत म्हणाली, तोच ना ज्याला तू सो कोल्ड फ्रेंड म्हणतेस. स्वरा आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागली. तेवढ्यात स्वयंचा आवाज आला, मलाच माहीत नव्हतं की मी हिचा मित्र आहे. स्वरा क्षणभरासाठी ताठ झाली. स्वयच्या आवाजात राग होता, नाराजी होती, पण त्याचबरोबर एक वेगळी तगमग देखील होती. स्वराने वळून त्याच्याकडे पाहिलं. स्वय तिच्याकडे चालत आला आणि तिचं मनगट पकडून तिला आपल्याबरोबर घेऊन जाऊ लागला. स्वराने स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत म्हणाली, तू काय करत आहेस? का तमाशा करत आहेस? हात सोड माझा. स्वयंने तिला रागात बघत उत्तर दिलं, मित्र म्हणालीस ना, तर एवढा हक्क बनतोच की नाही? आणि तुला स्वतःलाही माहितीये की तुला माझ्यापासून काही धोका नाहीये, मग मला घाबरतेस का? हे मलाच समजत नाही. म्हणून गप्पगप्प माझ्यासोबत चल, तुला घरी पोहोचवतो, खाऊन टाकणार नाही तुला. त्याचं हे बोलणं ऐकून स्वरा थोडी गोंधळली, पण त्याच्या शब्दांमुळे ती शांत झाली.
स्वय तिला घेऊन कॉलेजच्या बाहेर निघून गेला. मागे नेहा आणि रिवांश आश्चर्याने उभे राहून त्यांच्याकडे पाहत राहिले. त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि एकाच वेळी म्हणाले, हे काय चाललंय इथे? तेवढ्यात त्यांना आठवलं की ते दोघं तर एकमेकांचे कट्टर दुश्मन आहेत आणि लगेचच एकमेकांकडे रागाने पाहायला लागले. नेहा त्याच्याकडे पाहत म्हणाली, तू माझी नक्कल का करत आहेस? रिवांशनेही तेच वाक्य परत केलं. दोघं पुन्हा एकदा एकाच वेळी एकच वाक्य बोलले आणि पुन्हा एकमेकांकडे रागाने पाहू लागले. इकडे स्वयने स्वराला घेऊन गाडीमध्ये बसवलं. स्वराने आपला फोन काढून अद्वैतला एक मेसेज केला. त्यात स्पष्ट लिहिलं होतं की ती स्वयसोबत जात आहे, संध्याकाळी परत येऊन सर्व सांगेल की नेमकं काय चाललं आहे. अद्वैतला मेसेज मिळाल्यावर तो थोडा काळजीत नक्की झाला, पण त्याचा स्वरावर पूर्ण विश्वास होता. म्हणून त्याने फक्त ओके लिहिलं आणि तिला स्वतःची काळजी घेण्यास सांगून पुन्हा आपल्या कामात व्यस्त झाला. स्वय स्वराला घेऊन एका शांत अशा ठिकाणी गेला. तो एक पार्क होता. दोघं जाऊन एका बाकावर बसले. स्वय खूप शांत दिसत होता. जरी स्वराला माहिती होतं की स्वय खूप हट्टी आणि रागीट आहे, तरीही त्याच्यासोबत बसून ती थोडी घाबरलेली होती. तिला स्वतःला स्वयपासून भीती वाटायची आणि आता ती त्याच्यासोबत एकटीच होती. हीच गोष्ट तिला अधिक घाबरवत होती की न जाणे केव्हा त्याच्या डोक्यात काय येईल आणि तो काय करेल. तिच्यासाठी स्वय एखाद्या सनकी माणसासारखा होता, जो तिच्या मागे मागे इथपर्यंत येऊन पोहोचला होता. स्वयने समोर पाहत शांत पण खोल आवाजात विचारलं, कोण होता तो माणूस? स्वरा थोडी अडखळत म्हणाली, स स स्वय, तू ऐक ना, तू नेहमी. स्वयने तिचं वाक्य अर्धवट तोडत विचारलं, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. कोण होता तो आणि त्याच्यात असं काय आहे जे माझ्यात नाहीये? चार वर्ष स्वरा, चार वर्ष मी तुझ्यासोबत आहे. तू आजपर्यंत मला स्वतःला टच करायला सुद्धा परवानगी दिली नाहीस. मी तुझे निर्णय नेहमी मानले. कधी तुझ्यावर जबरदस्ती केली नाही. तुझ्या मर्जीविरुद्ध तुला स्पर्शसुद्धा केला नाही. पण त्याच्या मिठीत तू इतकी शांत आणि आरामात कशी होतीस? त्याला का नाही थांबवलंस की तुला स्पर्श नको करू? त्याच्या शब्दांतली तगमग स्वराने पूर्णपणे अनुभवली होती. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.